सर नमस्कार. आजचा उपोषणाचा तुमचा पाचवा दिवस आहे. तुमचे प्रश्न मार्गी लागत नाही. आज शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्र्यांनी याबाबतची दखल घेतली, उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेऊ असं म्हणाले. आतापर्यंत प्रश्न मार्गी का लागला नाही?
गेली 3.5 वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, विविध आंदोलनं करतोय आणि खूप वेळा रस्त्यावर आलोय. आता हे शेवटचं आंदोलन आहे आणि म्हणून आम्ही उपोषण सुरू केलंय. आजच्या ज्यांनी घोषणा केली, माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असेल, त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्या घोषणेचं प्रत्यंतर, त्या घोषणेचं रूपांतर उद्याच्या मंत्रिमंडळात व्हावं. उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय झाला त्या क्षणी आम्ही हे आमचं उपोषण स्थगित करू आणि मला विश्वास आहे की आमचा अंत 3.5 वर्षापासून येथील जे राज्य शासन पाहतंय ते उद्या थांबवेल. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय होईल, त्याच्यानंतरच आमचं उपोषण थांबेल.
आंबेगाव तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील या विषयाकडे दुर्लक्ष करतायत का?
ह्या आंदोलनाला बसण्याच्या आदल्या दिवशी त्यांनी आमच्या शिष्टमंडळावर चर्चा केली होती. त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांना हेच सांगितलं की हा प्रश्न मार्गी लागू द्या, त्याचा ठोस लेखी निर्णय आमच्या हातात मिळू द्या, आम्ही उपोषण स्थगित करू. परंतु तशा प्रकारचं लेखी मंत्रिमंडळाकडनं काही आश्वासन न मिळाल्यामुळे आम्ही हे उपोषण सुरू ठेवलंय. उद्या निर्णय झाल्यावर आम्ही थांबू.
दिलीप वळसे पाटील यांचं या विषयाकडे गांभीर्याने लक्ष नाही का? त्यांच्याकडनं टोलवाटोलवी झाली का?
वळसे पाटील साहेब असतील किंवा राज्य शासन असेल, ह्या सगळ्यांकडनं सुरुवातीच्या कालखंडामध्ये ह्या प्रश्नाकडं दुर्लक्ष झालेलं होतं. ह्या उपोषणाच्या नंतर ह्या प्रश्नाकडं आता हे राज्य शासन गांभीर्याने पाहतंय असं आज आमच्या निदर्शनास येतंय. आम्ही त्यांचं स्वागत करतो. उशिरा का होईना आम्हाला न्याय देण्याची भूमिका आपण घेताय, त्याच्याबद्दल तुमचं स्वागत आहे. पण फक्त घोषणेवर आम्ही थांबणार नाही. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होऊ द्या, आम्ही आनंदाने हे उपोषण उद्या स्थगित करू.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा, तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा, यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.